पत्रकारांना ठरवले रानडुकरांचे मांस विक्रेते चार अधिकाऱ्यांनी निलंबित करण्याची मागणी जालना जिल्ह्यातील भोकरदन धावडा शिवारात रानडुकरांचे कारवाई केली होती मात्र या कारवाईत वन विभागाचे अधिकाऱ्यांनी चक्क धावडा येथील दोन पत्रकारांना मांस विक्रेते ठरवून आरोपी केले आहेत याबाबत अनेक वृत्तपत्रात या दोघांची नावे छापून देखील आली दरम्यान यामुळे या दोघांच्या सामाजिक प्रतिष्ठेला तडा गेला यातून मानसिक खच्चीकरण झाल्यामुळे या पत्रकारांनी बुधवार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयात पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन वन विभागाचे अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी धावडा येथील पत्रकार मुस्तफा पठाण पत्रकार हरी बोराडे यांनी निवेदने मागणी केली आहेत न्यूज रिपोर्टर हरी बोराडे जी इंडिया चोवीस तास जालना नमस्कार मी हरी बोराडे धावडा पत्रकार काही दिवसापूर्वी धावडा शिवारामध्ये अज्ञात व्यक्तीने रान मांस आठवडी बाजारात विक्री केले होते या संदर्भात अज्ञात व्यक्तीने कोणीतरी वन विभागाला माहिती दिली आणि वन विभागाने त्या ठिकाणी जाऊन त्या अज्ञात व्यक्तीविरोधात कारवाई केली त्या कारवाईमध्ये कारवाई, कारवाई करून त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला पण जो पंचनामा वन विभागाने केला त्यांच्या पी आरमध्ये धावडा गावातील पत्रकार हरी बोराडे आणि मुस्तफा खान पठाण यांचा कुठलाही या घटनेशी संबंध नाही आणि संबंध नसताना त्यांनी आमच्या मागे या पी आरमध्ये आरोपी म्हणून नावं टाकली आमच्या या घटनेशी आणि या मास विक्रेत्याशी काही संबंधात नाही आम्ही त्यांना ओळखत पण नाही पण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी हा प्रताप केला आणि आमच्या माघारी आम्हाला कुठलाही या ठिकाणी माहिती नसताना त्यांनी आमची नावे त्यांच्या पी आरमध्ये टाकले टाकले असताना आम्हाला कुठलंच काही माहीत नाही पण या वन अधिकाऱ्यांनी एका पत्रकाराला त्यांनी प्रेश नोट टाकली त्या पी आर ची त्याच्यामध्ये हरी बोराडे आणि मुस्ताका खान पठाण असे नाव होते त्या पत्रकारांनी बातमी लावली तेव्हा आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी कळले की आपण आरोपी या वृत्तापत्रात आल्यामुळे आरोपी आहोत पण या अधिकाऱ्यांनी आम्हाला कुठलीच काही माहिती दिली नाही की बाबा हे तुम्ही याच्या ह्या प्रकरणात होते का नाही आणि त्यांनी आम्हाला फोनही केला नाही आणि आम्हीही त्यांना कधीच फोन केला नाही आणि संबंध आला नाही पण त्यांनी हेतू पुरस्कार आमचे आरोपी म्हणून त्या पी आर मध्ये नावं टाकली नावे टाकल्यामुळे पेपरला वृत्तपत्रात अनेक बातम्या आल्यात की या पत्रकारांनी मास विक्री केली म्हणून असा कुठलाही संबंध नसताना आमची समाजामध्ये ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी आम्हाला म्हटले की बाबा हा व्यवसाय कधी बसून चालू केला आमचे मानसिक संतुलन बिघडले अनेकांनी फोन केले की हे धंदा कधी बसून चालू केला यांनी आमची या वृत्तपत्राच्या माध्यमातून आमची बदनामी केली काहीही संबंध नसताना आमची या वृत्तपत्रात बातम्या आल्या कोणतीही शहश केल्या नाही असता या वन विभागांनी हा प्रताप केला आम्ही त्या संदर्भात त्यांना विचारणा केली त्यांनी आमचे फोनसुद्धा कट करून टाकले आणि एका अधिकाऱ्यांनी उचलले त्यांचे जे सी एस सी आहे किंवा हे आमच्या अधिकाऱ्यातून चुकीचे झाले चुकून नाव आले चुकल्यामुळे आम्ही त्यांची योग्य ती चौकशी करून तुम्हाला न्याय देऊ असा कुठलाच तुमचा काही संबंध नाही या घटनेमध्ये ते आमच्या वनाधिकाऱ्यांनी नावे टाकली तुमच्या न्यायालयानं हे आम्ही तुमचे निवेदन कुठे कुठे ते निवेदन आम्ही संभाजीनगर येथील वन विभागाचे डिव्हिजन ऑफिस यांनाही माहिती दिली की आमचे चुकून त्यांनी कसे पुरस्कार नाव टाकले का चुकून टाकले ते सांगतायत चुकून टाकले पण आम्हाला आरोपी बांधवायचं काय कार्यस्थान आहे किंवा राज, गावातील राजकारण आहे हे आम्हाला कळले नाही दुसरी गोष्ट अशी की आम्ही जालना येथील जिल्हाधिकारी साहेब पोलीस अधीक्षक साहेब परत भोकरदूरचे तहसीलदार साहेब व स्थानिक पोलीस स्टेशन पहारत यांनाही माहितीस्तव तो एक निवेदन देऊन त्यांना विनंती केली की साहेब आम्ही या घटनेशी कुठलाच आमचा संबंध नाही आणि जर का आमच्या संबंधित संबंध असतात तर आम्ही तिच्या जे काय असलं माझा या आमच्या पत्रकार मुस्तफा खान पठाण आणि मी हरिभाऊ बोराडे आमचा या प्रकरणाशी कुठलाच संबंध नाही वन विभागांनी इथे पुरस्कार आमची नावे टाकले की हे जास्त बातम्या छापता का आपल्या मागे लागतात का पण आम्ही असं कुठल्याही दोन तीन महिन्यामध्ये त्यांची कुठलीही बातमी या वृत्तपत्रात छापलेली नाही आहेत फक्त काहीतरी राजकारण करून किंवा कोणाच्या सांगल्यावरून त्यांनी आमची नावे टाकले असावेत अशी शंका आम्हाला आहेत तरी आम्ही विनंती करणार आहेत की बाबा जे तुम्ही आमचे पी आरमध्ये नावे टाकलेत आणि कोर्टात जे पाठवलेले आहेत ते नावे वगळून परत तुमच्या डिव्हिजनला पाठवले त्यांची त्याच्याची नावे वगळून आम्हाला तुमच्या वन वन विभागाच्या वतीनं ती परत आम्हाला द्यावी कारण आमची त्याच्यात नावं यायला पाहिजे अशी अशी सहकार्य त्यांनी आम्हाला करावं नसता आम्ही शासनाकडून काय मागणी तुमची शासनाकडे आणि जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही एकच मागणी केलेली आहे की यांची योग्य ते योग्य चौकशी करून यांना या प्रकरणाची चौकशी करावी आणि निलंबित सुद्धा करावे नसता आम्ही लोकशाही मार्गाने न्यायालयात धाव घेणार आहोत अशी माहिती सुद्धा आम्ही या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत नमस्कार नमस्कार मैं मुस्तफा पठाण राणार धावडा तालुका भोखर्धन जिल्हा जालना कुछ दिन पहिले आमारे बाजार मे रानडुक्कर का मास विक्री कर रहा था कोई तो उस पर नानेश्वर के वन रक्षक हैं हमारे वहाँ तो उन्होंने उस पर कार्रवाई किए थे उसके बाद दो दो दिन के बाद में उन्होंने पेपरबाजी में हमारा नाम आ गया पौडारी पेपर को नाम आया एक दोस्त का फोन आया कि भाई तुम्हारा इसे ये तुम्हारा नीम का क्या संबंध है इसमें तुमने तुम्हारा नाम है तो तो उस पर मैंने जब पवार साहब को फ़ोन किया तो पवार साहब बोले नहीं नहीं वो पत्रकार ने गलती से डाला हुआ ऐसा डाला हुआ तो वो पत्रकार को पूछे उन्हें बोला भाई ये नानेश्वर पवार ने मेरे को प्य भेजे उसके बदल मैंने तुम्हारे इसमें न्यूज़ लगाया है तो अब ये समाज के अंदर मेरी मैं मुसलमान मुसलमान है इसके लिए मैं समाज के अंदर बदनामी हुई और समाज पूरा मेरे को नीचे देख रहा है तो शासन से ये मेरी रिक्वेस्ट है क्या भाई ये चारों अधिकारी जो है अधिकारी कर्मचारी तो इनके ऊपर कायदेशीर कार्रवाई करना चाहिए और नहीं तो हमारी मांग नहीं है कि भाई ये इन्होंने जो हमारे पे जुलम किए हैं तो ये हमारी नहीं यही है कि इनको चारों को निलंबित करा जाए और नहीं अगर इन्होंने हमारी मांगनी पूरी नहीं की है तो न्यायालय में हम जाके मांगनी करेंगे हमारी विनंती आहे नमस्कार